नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी येथे त्यागमूर्ती माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बार्शी येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पांडुरंग शिंदे सर, भालेराव साहेब, सत्यजित जानराव यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. त्याचवेळी माता रमाईच्या प्रतिमेला कार्यक्रमाच्या अध्यक्षा विजयागत मॅडम, प्रमुख मार्गदर्शक Kadam madam, Waghmare madam, Sarvade madam यांच्या हस्ते पुष्पहार घातला गेला. त्यानंतर पंडित राजगुरू सर व प्रदीप ननवरे यांनी आपल्या सुरेल आवाजात माता रमाई व बाबासाहेब यांची गीते गायली. Sarvade madam, Vijayagat madam, Janrao madam, Kadam madam यांनी माता रमाई यांच्या त्यागमय जीवनावर सर्वांना छान मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सत्यजित जानराव यांनी माता रमाई मंगल परिणय ग्रुप स्थापन केल्याचे जाहीर केले. मंगल परिणय ग्रुप स्थापन करण्याची संकल्पना काय आहे व त्यांचे कामकाज कसे चालणार याबाबत पांडुरंग शिंदे सरांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विश्वास वाघमारे सरांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बौद्ध महासभा बार्शी शहर तालुका सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
फुले, प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती रमाई यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज 7 फेब्रुवारी रमाईची जयंती, यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित आंबेडकरी विचाराचे, फुले शाहू आंबेडकरी विचाराचे सर्व पाईक आणि बौद्ध धम्माचे उपासक उपासिका या सर्वांना रमाई जयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्वांना मानाचा जय भीम करते. आपण आज या ठिकाणी रमाईची जयंती साजरी करण्यासाठी बसलो आहोत. याचं सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. 6 तारखेला असा डोक्यात विचार आला की आज
जगाला शांतीचे संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, भारतरत्नचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करते.
आज माता रमाई 7 फेब्रुवारी यांची जयंती आहे. त्यानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेले आहोत. आपणास तर माहीतच आहे, रमाबाईने खूप त्याग केलेला आहे, बाबासाहेबांना पूर्णपणे साथ दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आजकाल प्रत्येक महिलांनी त्यांचा आदर्श घ्यावा. जिजाऊ, सावित्रीबाई, रमाई यांनाही करून एवढं बोलून.
शेणाच्या म्हणजे दादर म्हणजे भायखळापासून दादरपर्यंत शेणाच्या गौऱ्या शेण वेचायचं, त्याच्या गौऱ्या थापायच्या आणि त्या लावून ते विकून बाबासाहेबांना त्या पैसे पुरवत होत्या. म्हणजे एवढा त्याग कुठली बाई अशी करेल का? माझा नवरा कलेक्टर आहे, माझा नवरा बॅरिस्टर आहे, मी काय करू? परंतु त्यांनी कसलंही दुःख न सांगता ते कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच त्यांचे सासरे म्हणजे रामजी सपकाळ गेले, हे एवढं मोठं दुःख. त्याच्यानंतर त्यांचे जी सावत्र सासूबाई होत्या त्या गेल्या, ते मोठं दुःख. त्याच्यानंतर त्यांचे दीर गेले. असे एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक संकट जी आहेत ती संकट सतत होती, परंतु त्या कधीही डगमगल्या नाहीत. लक्षात घ्या, जे खंबीरपणे, ज्याला खंबीरपणा ज्याला आपण म्हणतो तो खंबीरपणा त्याच्यामध्ये आहे. आणि त्या आता आजच्या काळातल्या मातांनी तो खंबीरपणा घेणं फार गरजेचं आहे. तर खंबीरपणाने त्यांनी बाबासाहेबांची साथ दिली आणि त्यांनी ते कार्य केलं. आणि बाबासाहेबांना त्यांनी सांगितले की समाजासाठी, समाज हा सर्वश्रेष्ठ आहे, समाजाची लेकरं हीच आपली लेकरं आहे. स्वतःची लेकरं त्यांनी मातीत गाडली की एकही मूल तिथं जगलं नाही, फक्त राहिले काय तर यशवंत फक्त झाले. ते जो
आज आपण रमाई जयंतीच्या निमित्तानं करत आहोत आणि त्या ग्रुपला आपण नाव देत आहोत माता रमाई मंगल परिणय ग्रुप. तर या ग्रुपमध्ये काही ज्येष्ठ मंडळी, काही महिला असं एकत्रित एक कमिटी बनवली जाईल, त्याचं रेकॉर्ड मेंटेन केलं जाईल आणि ते रेकॉर्ड मेंटेन करून त्याप्रमाणे आपण आपली पाल्ये जी आहेत त्यांच्या लग्न परिणय मंगल परिणयासाठी चांगली स्थळं उपलब्ध करू.
आज माता रमाईच्या जयंतीच्या उद्देशानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. वास्तविक पाहता महिला भगिनी आणि आपण सर्वजण याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना आपण ओळखत नाही आहे. बार्शीमध्ये राहतोय, घराशेजारी राहतोय, कोणाची मुलं काय करतात हे देखील माहीत नसतं. आणि त्यामुळं या जयंतीच्या माध्यमातून आपण एक असा एक वधूवर सूचक मेळावे आपण घेऊयात आणि त्यानिमित्तानं आपल्या मुलाबाळांचे लग्नाचे जे प्रश्न असतील, सुखदुःखाचे जे प्रश्न असतील ते देखील आपण सोडूयात. एक असा विचार आमचा या ठिकाणी प्रशिक्षणाच्या ठिकाणी थोडंसं विचार मंथन आमचं झालं आणि त्यानुसार व ठीक आहे म्हणले आपण त्या सर्वांच्या पुढं आपण
संसाराचा भार शिरी दर दिवशी. साहेब.
परदेशी रमा उपवाशी, साहेब परदेशी रमा उपवाशी, संसाराचा भार शिरीदर दिवशी. वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.